नमस्कार सचिन सर.
नमस्कार मॅडम.
नमस्कार सर, माझं नाव निखत आहे आणि मी आज तुमचे पूर्ण Constroman आणि Constroman परिवाराकडून तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आम्हाला खूप आनंद होतोय. आज तुम्ही एक आमच्यासाठी एक स्पेशल गेस्ट आणि एक व्हॅल्युएबल कस्टमर आहात. मी ऑडियन्सला सांगू इच्छिते, आज आपल्यासोबत आहेत मिस्टर सचिन अजिनाथ दहातोंडे सर, जे तालुका आष्टीमधून आहेत. मागील 8 वर्षांपासून ते ॲज अन engineer म्हणून construction क्षेत्रात काम करतायत. आज आपण त्यांच्यासोबत कॉन्स्ट्रोमॅनचा आणि construction क्षेत्रातला त्यांचा या 8 वर्षातला अनुभव घेणार आहोत, जाणून घेणार आहोत आणि ते आपल्यासोबत शेअर करणार आहेत. Thank you so much Sachin sir, तुम्ही आज खूप छान वेळ दिलात आमच्यासाठी. तुम्हाला कसं वाटतंय सर आज कॉन्स्ट्रोमॅनच्या प्लॅटफॉर्मला अवेलेबल होऊन?
चांगलं वाटतंय.
Okay, thank you.
असं पहिल्यांदाच कुणीतरी स्टेज उपलब्ध करून दिल्यासारखं वाटतंय.
<laughs> हो, इंजिनियर्सना तो स्टेज नव्हता मला वाटतं आतापर्यंत कुठे, नाही का?
नाही, बरोबर.
हेच आहे Constroman नेहमी तुमची प्रतिष्ठा वाढवण्यासाठी जे काम करते त्यातलाच हा एक पार्ट आहे की आम्हाला तुमच्यासोबत तुमचे अनुभव जाणून घ्यायला खूप आवडतं आणि स्पेशली construction मधील अनुभव असतील तर ते अजून छान, नाही का?
हो.
सचिन सर, आपण waterproofing रिलेटेड कॉन्स्ट्रोमॅनचं नाव घेतो आणि तुम्ही मागील 1.5 वर्षांपासून कॉन्स्ट्रोमॅनचा वापर सुद्धा करताय. तर ह्या 8 वर्षांमध्ये तुम्हाला waterproofing रिलेटेड नेमक्या काय समस्या येत होत्या, कोणते प्रॉब्लेम फेस करायला लागायचे सर, काय चॅलेंजेस होते?
आपण जो slab साठी जो माल तयार करायचा, थोडक्यात सांगायचं तर concrete जे तयार करतो ते जे concrete आहे ते व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी आणि सारखंच तयार होईल असं होत नव्हतं.
अच्छा.
काही काही ठिकाणी आपण जी रेती वापरतो, काही ठिकाणी आपण जे आर्टिफिशियल आता सँड आलेली आहे बाजारामध्ये ती वापरतो, त्याच्यामध्ये जे सिल्टचं प्रमाण आहे ते कमी जास्त होतं आणि त्यामुळे मग जे आपलं प्रॉपर प्रपोर्शन तयार व्हायला पाहिजे ते काही तयार होत नसायचं.
हो.
आम्ही बरेचसे प्रॉडक्ट यूज करून पाहिले, dr fixit वगैरे किंवा मग वेगवेगळ्या कंपन्या आता बाजारामध्ये वेगवेगळे प्रॉडक्ट आणलेले आहेत, त्यांचा म्हणावा असा काही इफेक्ट वाटला नाही मला तरी.
म्हणजे तुम्हाला योग्य प्रमाण मिळत नव्हतं आधी?
योग्य प्रमाण मिळत नव्हतं आणि ते जे प्रॉडक्ट वापरायचो ते एवढे मला काही खास वाटले नाही, असे काही इफेक्टिव्ह वाटले नाही ते.
म्हणजे हवा तसा रिझल्टही मिळत नव्हता तुम्हाला?
हो, रिझल्टही मिळत नव्हता.
याचे परिणाम काय असायचे सर?
आणि त्याने त्याचे काही समजायचं दुष्परिणाम पण मला जाणवले काही थोडेफार
बर, म्हणजे त्याचा मानसिक त्रास वेगळा.
त्या प्रॉडक्ट. हो, आता काय व्हायचं, जर ज्या दिवशी आपला slab कास्टिंग होतोय त्या दिवशी जर जास्त प्रमाणामध्ये उष्णता असेल, ऊन जास्त असेल, क्रॅक येण्याचं प्रमाण जास्त वाटलं मला. म्हणजे वापर करूनही त्याचं दुष्परिणामच वाटले जास्त.
हीट ऑफ हायड्रेशनचा हा प्रॉब्लेम राहतो त्यावेळेला काही काळजीही घ्यावी लागते, ती जर माहिती नसेल किंवा जर त्या chemical मध्येच तसे जर प्रमाण असतील तर मग त्याचा नक्कीच दुष्परिणाम सुद्धा भोगावे लागतात आणि आर्थिक भुर्दंड सुद्धा, नाही का?
हो हो हो. हो हो.
हो.
आणि म्हणजे मग समोरचा कस्टमर, क्लायंट ज्याने आपल्यावरती भरोसा ठेवलाय त्याच्यावरती हे एक वाईट ॲटिट्यूड आपल्याबद्दल निर्माण होणार.
हो हो, बरोबर आहे.
म्हणजे बरेच प्रॉब्लेम सुद्धा आपल्याला फेस करावे लागतात एका चुकीमुळे.
फेस करावे लागतात. हो.
ओके. सर, मग आता तुम्हाला हे सगळे चॅलेंजेस येत होते, मग आता मागील 1.5 वर्षापासून तुम्ही Constroman वापरलात, मग वॉटरप्रूफिंगसाठी नेमका कोणता रिझल्ट तुम्हाला फायदेशीर ठरला?
Constroman हे खास प्रॉडक्ट आहे, एकदम चांगलं प्रॉडक्ट आहे.
काय नेमका फायदा झाला सर याचा तुम्हाला?
जे आपलं समजा जे मिक्सिंग आहे ती प्रॉपर होते आणि क्रॅकिंग वगैरे येण्याचं प्रमाण कमी होतं.
ओके, क्रॅक फ्री फिनिशिंग मिळते आपल्याला.
हो.
ओके. मिश्रणामध्ये कोणता एक खास बदल जाणवला सर, जो तुम्हाला आधी होत नव्हता आणि आता कॉन्स्ट्रोमॅनमुळे तो फरकही जाणवला आणि फायदाही झाला, कोणता?
हो हो हो. फरक जाणवतो ना. कारण की काय व्हायचं, जर समजायचं पाण्याचं प्रमाण, आता जे आपल्याकडे लेबर वगैरे असतात, हे काही समजायचं आपण किती सांगण्याचा प्रयत्न केला शास्त्रीय पद्धतीने तरी ते काय ऐकत नाहीत. मग ते पाणी कमी जास्त प्रमाणात जर झालं किंवा जर समजायचं त्यांच्याकडून प्रमाण जे आपलं आपण यूज करतो ते जर थोडंफार कमी जास्त जरी झालं तरी काय होणार, एकदम असं material जे तयार होतं आपलं, concrete जे तयार होतं ते एकीकडे पाणी पाळणार, एकीकडं क्रश जाणार, एकीकडं खडी जाणार.
हो. हा. हा. सेग्रिगेशन.
ते हो, सॅग्रिगेशनचा जो प्रॉब्लेम यायचा तो यामुळं पूर्णपणे नाहीसा झाला.
ओके.
आणि हा खूप सगळ्यात मोठा बेनिफिट हाच आहे, सॅग्रिगेशन होत नाही. त्याच्यामुळं चांगलं आपलं concrete जे आहे ते होमोजिनियस तयार होतं चांगलं.
तयार होतो. त्याच्यामुळे आपल्याला हे कॉन्फिडन्स वाटतो की माझं मिश्रणाची क्वालिटी इतकी छान होते, पुढे जाणारे बरेचसे प्रॉब्लेम होणार नाहीयेत, आता येणार आहेत.
हो हो. हो, होणारच नाही. हो.
हा आत्मविश्वास असणे सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, नाही का सचिन सर?
हो, बरोबर आहे ना. आणि यामुळे आणखीन एक आपलं जे आपण त्याला काय म्हणतो, आपल्या लोक भाषेत भुंगीर म्हणतो, ते निघण्याचं प्रमाण, हा, ते पण कमी झालं.
बोला. हा, कमी झालं. म्हणजे मल्टिपल बेनिफिट्स तुम्हाला एका Constroman chemical मुळे मिळत आहे.
जे समजा प्रमाण जे भेटतं आपल्याला, समजा प्रमाण जे घ्यायचंय आपल्याला, ते प्रमाण मला भेटत नव्हतं याच्या अगोदर, नाही का. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रमाणात मिक्सिंग व्हायचं. येत असल्यामुळं तो सरळ सरळ एक पूर्ण याच्यासाठी यूज करता येतो तो. म्हणजे अनस्किल्ड लेबर जरी असतील तरी, हा, तरी पण ते यूज करू शकतात ते.
हा, एक अगदी अगदी साधं प्रमाण आहे, त्यामुळे कुठे कन्फ्युजन होत नाही, कुठे प्रमाणाचं कमी जास्तपणा होत नाही.
हो.
त्यामुळे एक 100% रिझल्ट आपल्याला कॉन्स्ट्रुमेंटमुळे नक्की मिळतात.
नाही,
सचिन सर, आपण ISI mark बद्दल बोलूयात.
100% रिझल्ट मिळतो.
बाजारामध्ये बरेच ISI mark chemicals उत्पादन असतात, त्यापैकी एक Constroman chemical आहे. ॲज अन engineer तुम्हाला काय वाटतं, ISI mark मध्ये आपण जे निवडतो chemical उत्पादनं, त्यामधून कोणता नेमका फायदा होतो, काय विश्वास तुम्हाला जाणवतो, काय कॉन्फिडन्स येतो सर ISI मार्कमुळे?
ISI mark आहे म्हणजे ही कंपनी काय लोकल कंपनी नाहीये आणि पूर्ण खात्री जी असल्याशिवाय ISI mark देणारच नाहीत ना.
ते अगदी अगदी.
हो, मिळत नाही तो.
म्हणजे कंपनीबद्दल आणि प्रॉडक्टबद्दल सुद्धा एक विश्वासार्हता तुमच्यामध्ये निर्माण होते.
विश्वासार्हता. हो.
अगदी बरोबर सर. गव्हर्नमेंट या सगळ्या गोष्टींची चाचपणी करून, चाचणी करूनच कोणत्याही chemical उत्पादनांना ISI mark देत असतं, जे की खूप इम्पॉर्टंट आहे आपल्या सेक्टरमध्ये.
हो. हो.
सचिन सर, अजून एक क्वेश्चन म्हणजे आपला असा की आपण Constroman हे एक rust फ्री chemical आहे, एक गंजरोधक क्लोराईड फ्री chemical आहे म्हणून सांगत असतो आणि ज्याचा तुम्हाला रिझल्ट सुद्धा दिसत असतो. पण ज्यावेळेला steel ला rust लागतो त्यावेळेला बांधकामामध्ये काय कॉम्प्रोमाइज करावं लागतं तुम्हाला, कोणत्या गोष्टींचं नुकसान होतं?
steel रस्टिंग झाल्यामुळे जी building ची लाईफ आहे ते अर्थातच कमी होणार आहे.
हम्म. अगदी सर.
त्यामुळे रस्टिंग होऊन चालणार नाही ना. आणि कॉन्स्ट्रोमॅनने जर समजायचं रस्टिंग होत नसल, आता नॅचरली काही प्रमाणात rust होतं, पण जर समजायचं ते जर टाळल्या जात असेल तर मग आपल्या building चं लाईफ जे ते आणखीन थोडंसं वाढण्यास मदत होणार आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अगदी अगदी सर. पाण्याची वगैरे टेस्ट करत असाल तुम्ही, त्यामध्ये क्षारांचं प्रमाण जास्त असेल तर steel ला गंज लागण्याचं प्रमाण असतं, मग त्यापासून तुम्हाला Constroman एक रिलीफ म्हणून तुम्ही यूज करू शकता सर.
आणि हो.
सचिन सर, आपण मागील 8 वर्षापासून construction क्षेत्रात असं आहात. काही चांगले वाईट दोन्ही अनुभव तुम्हाला मिळालेच असतील आतापर्यंत.
हो हो हो.
हा सर, तुमचा एक मेसेज.
मिळतच राहतात ते.
हो, नेहमी. तुम्हाला एक काय मेसेज द्यावा असा वाटतोय सर आजच्या या मेसेज मीटिंग मधून, जे जे बांधकाम व्यावसायिक आपले ऑडियन्स आहेत, जे पाहतात कॉन्स्ट्रुमेंटचे नेहमी, त्यांना काय मेसेज द्याल सर तुम्ही आज?
असे खूप अनुभव येऊन जात आहेत की वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अनुभव येतात.
हम्म, हम्म.
मी एका साईटवरती गेलेलो असताना त्या ठिकाणी आपलं जे material आहे ते व्यवस्थित तयार होत नव्हतं, concrete व्यवस्थित तयार होत नव्हतं.
हा.
त्या ठिकाणी जे ते concrete मिक्सरवाले जे होते ते म्हटले याच्यामध्ये आपण निरमा टाकू, मग आपलं जे material आहे ते चांगलं तयार होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर असे काही <laughs> हो, निरमा.
निरमा. बर, त्याचा काय परिणाम झाला पुढे?
हा, त्याचं म्हणजे मग थोडक्यात चांगलं तयार व्हायला लागला. पण ते मला काही ते पटलं नाही ते, नाही का.
बर. हा हा हा.
हे असं काही यूज केल्यानंतर त्याचं व्यवस्थित होत नाही हे मला माहिती होतं.
हा हा.
आपलं Constroman रिझल्ट हा एकदम म्हणजे एकदम चांगला वाटला मला, की सगळ्यांनी Constroman वापरायला सुरू करा आणि स्वतःच रिझल्ट पहा.
अगदी अगदी सर, हा एक मेसेज आहे तुमचा. आम्ही पण हेच सांगू इच्छितो सर आज आपल्या मीटिंग थ्रू की आपल्यासारख्या बांधकाम व्यावसायिकांचा नफा आणि पत वाढवणे हे आमचं उद्दिष्ट आहे.
हो.
यामध्ये महाग वाळूचा वापर कमी करून स्वस्त खडीचा वापर वाढवल्याने आपला आर्थिक फायदा होतो. आणि जसं आता तुम्ही सांगितलात की भरपूर प्रॉब्लेम्स येत असतात, त्या प्रॉब्लेमचं जर योग्य ते solution मिळालं तर एक मानसिक समाधान, कामाची गुणवत्ता, समाधानक ग्राहकता या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळतातच, नाही का?
हो.
म्हणजे Constroman हे सगळ्या गोष्टी 4+4 बेनिफिट्स आपण म्हणतो ते तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्यामध्ये आम्ही यशस्वी सुद्धा ठरतोय, नाही का सचिन सर?
100%.
Thank you, thank you so much sir. अजून आपले बाकी केमिकल्स आहेत. Constroman 515 हे लिक्विड chemical एक्सटर्नल यूजसाठी वापरलं जातं आणि Constroman 919 हे टॉयलेट बाथरूमच्या संकन leakage साठी वापरलं जातं, ज्याचेही बेस्ट रिझल्ट आहेत. तुम्ही त्याचाही वापर करून त्याच्याबद्दलही काही अनुभव असतील तर नक्की परत एकदा शेअर कराल.
100% करून पाहू.
Okay Sachin sir, thank you so much. आज तुम्ही तुमचा खूप अमूल्य असा वेळ आमच्यासाठी दिलात, जो की आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि बांधकाम व्यावसायिकांसाठी सुद्धा खूप छान मेसेज दिला तुम्ही. त्यांनाही कॉन्स्ट्रुमेंटचे फायदे कळतीलच आणि इन फ्युचर तुमच्यामुळे होणारा फायदा सुद्धा त्यांना कळवूनच येईल.